भोसरी विधानसभेतील भाजपचे माजी नगरसेवक तसेच महेश लांडगे यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे रवी लांडगे हे आज आपल्या हातावर शिवबंधन मानणार आहेत आपल्या हजारो कार्यकर्त्यासोबत रवी लांडगे हे आता मुंबईच्या दिशेने जायला निघाले आहेत नेमकं का काय कारण आहे भाजप सोडण्यामागे आणि आपला आज आपण शिवबंधन मानतात गेले चाळीस वर्षापासून मानण्यापेक्षा जनसंघ ते भारतीय जनता पक्षाचा संपूर्ण प्रवास आमच्या कुटुंबियांनी प्रामाणिकपणे त्या पार्टीत सेवा केली परंतु आता तो पक्ष तसा राहिला नाही भारतीय जनता पक्षात जेव्हा आयराम आले विशेषतः म्हणायचं झालं भोसरी विधानसभेचे आमदार जे महेश लांडगे आहेत ते आल्यापासून भारतीय जनता पक्षाचा जो खरा विचार आहे तो बाजूला राहिला आणि भोसरीच्या आमदारांनी तो विचार एक बाजूला ठेवून वेगळा मार्ग आवला भोसरीत भ्रष्टाचार असेल किंवा हुकुमशाही असेल दडपशाही असेल खोटी आश्वासनं असतील राजकीय स्वार्थापोटी लोकांना खोटी आश्वासनं द्यायची त्याची पूर्तताना करायची विकास कामांची खोटी आश्वासनं द्यायची सत्तेचा गैरवापर करायचा या सगळ्या गोष्टींना आता जनता कंटाळलेली आहे मी एकटाच भारतीय जनता पक्षावर नाराज नाही भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक निष्ठावन कार्यकर्ता प्रत्येक निष्ठावन पदाधिकारी आता भारतीय जनता पक्षावर नाराज आहे ती यांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे नाराज आहे या सगळ्या गोष्टींचा आता सहनशक्तीचा अंत झाल्यामुळे आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तुमचं शिवसेनेत प्रवेश होत आहे तुम्ही म्हणजे विधानसभा निवडणूक लढणार आहात का शिवसेनेच्या वतीने दंड थोपटणार आहात का महेश लांडीच्या विरोधात मी शिवसेनेतील उपनेते संजय राऊत साहेब जे खासदार आहेत त्यांची भेट घेतली संजय राऊत साहेबांनी सांगितलं की शिवसेना हा भोसरी विधानसभेत पहिल्यापासून खूप मजबूत पक्ष आहे शिवसेनेचं इथं चांगलं मतदान आहे कुठल्याही उमेदवाराला इथं चांगलंच मतदान होतं आत्ताच आपण बघितलं जे लोकसभेची निवडणूक झाली महाविकास आग आघाडीचे उमेदवार होते अमोल कोल्हे साहेब सर्व शिवसैनिकांनी ताकदीने पूर्ण ताकदीने मनाने त्यांचं काम केलं आणि आघाडीला एक एक बरोबरीचं मताधिक्य या ठिकाणी मिळून दिलं आणि राऊत साहेबांनी सांगितलं की आम्हाला एका नवीन चेहऱ्याची पण तिथं उपलब्धी पाहिजे तर त्या अशा आश, अशा पद्धतीने जर त्यांचा सा विचार असेल आणि आमची ताकद त्यांची ताकद ताक, एक झाल्यावर त्यांनी उमेदवारी दिल्यावर मी नक्कीच निवडणूक लढेल किती लोकांसोबत आज आपण मातृश्रीमध्ये जाऊन पक्षप्रवेश करणार आहात शहरातील शिवसेनेचे कोणते कोणते जे नेते तुमच्या सोबत असणार आहेत की त्यांच्यामध्ये नाराजी तुमच्या प्रवेश आता तर सध्या नार, नाराजी भारतीय जनता पक्षातील प्रत्येक पदाधिकारीची आहे परंतु ते आता लगेच येत आहेत जेवढे पण माझे मित्र परिवार आणि शिवसैनिक आहेत त्यांना सोबत घेऊन मी सुमारे अडीच ते तीन हजार कार्यकर्त्यांना घेऊन आज शिवसेनेत प्रवेश करत आहे आपण पाहू शकतो की करत हे आज आपल्या हातावर शिवमंदन मानणार आहेत तर त्याचबरोबर ते आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी देखील करत आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका